भरपूर महिन्यानंतर आम्ही ह्या टायमिंगला खाली चाललोय राऊंड मारायला. तर मग निघालो होतो, म्हटलं चला छोटासा व्हिडिओ शूट करूया पिल्लूचा आणि खाली वातावरण कसं आहे ते. बाळा शूज घाल, चल लवकर शूज घाल, नाही तर मी घरामध्ये चालले. चल लवकर, आधीच उशीर झालाय जायला. शूज घालून ये, मग नंतर जा लिफ्टमध्ये. पटकन तोंडातून काढते. नाही जायचं. आता झोपायचं होतं ॲक्च्युली, पण हा बोलला चला खाली जाऊया फिरायला, मग म्हटलं चला जाऊयात. असं आज खाली गेलोच नव्हतो आम्ही. डेली जसं जातो लवकर खाली. डेली 7, 7:30, 8पर्यंत जातो गार्डनला आणि नंतर घरी येतो. परत काही गार्डनला वगैरे जात नाही एवढ्या उशिरा. पण आज चाललो आहे खाली गार्डनला खूप महिन्यानंतर एवढ्या लेट, कारण आज नेलंच नव्हतं विहानला दिवसभर पण गार्डनला. सकाळी त्याला स्कूल होतं. घातले का? घ्या सायकल. भरपूर थंडी आहे आमच्याकडे.
येते मी. आपल्याला हे या पोरगी छान दिसते परत. 11 मिळलं होता ना, 11 होता, 4 होता.
वरती चालली लिफ्ट, थांब.
आणि 4 आला.
चल. ती
हे बघ, कोणता नंबर आहे तो?
तू नंबरच बघत बस तोपर्यंत लिफ्ट जाईल.
मी थांबतो.
इकडून जाऊया ना.
चल इकडून जाऊ आज. विहान स्टॉप. डायरेक्ट असा रस्त्यावर जातो ना, भीती वाटते. पलीकडून जर गाड्या वगैरे आल्या ना, ऐकतच नाही अजिबात. विहान, मी घरी चालले, बाय.
नाही का?
आत्ता गाडी आली होती ना?
मी नाही आली.
आली होती की नाही गाडी?
मी नाही ना गाड्यामध्ये. तू आणि ना गाड्याच्या माग गाडी नाही ना मग.
चल जाऊया घरी.
गाडी नाही.
तू माझ्यासोबत चालणार आहे का? सायकल घेऊन माझ्यासोबत चालणार आहे का?
जाणार ना.
जर काय आता सायकल फास्ट चालवली तर मी घरी जाणार. बघा बरं का आता विहान काय करतो. मला जर येऊ नाही दिलं तर मी तुला घरी घेऊन जाणार. विहान, गाड्या येतात, हळू चालव. गाडी आली आहे पाठीमागून, थांब. गाडी आली आहे पुढून. <laughs> अरे बापरे.
चल आपण दोघं.
<laughs> Bye bye. <laughs> हा, दोघ जण आले. चल. आज आवाज नाही का ना मम्मीचा? हळू हळू श्रावणी, श्रावणी लागेल. नको नको बाळा. खेळू दे, खेळू दे दीदीला पण, खेळू दे, खेळू दे दीदीला पण. लागलं का? चल आपण राऊंड मारून येऊ. चल चल लवकर. आपली दीदी ती, सगळ्यांना खेळू द्यायचं. हा, ते छोट्या बेबीची. नाही नाही बाबा, ते छोट्या बाळाची. ते छोटं बाळ आहे ना.
लावता येतं का?
हा, नाही लागत त्याचं. ते सेल संपलाय ना त्याचा, सेल संपलाय त्याचा. हम्म? बसायचं झोक्यावर.
मला देतो पिवाले.
नीट नीट. हां घे, हां घे घे.
नीट नीट असे एवढे नाही पाय हलवायचे, एकदाच हलवायचा, एकदाच एकदाच. हे जो का 11 वाजले, रात्रीचे 11 वाजलेत बघ, रात्रीचे 11 वाजले नाही का? सगळे चालले, सिक्युरिटी काका ओरडतील आता. चल आपल्याला घरी जायचं, चल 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 आपण बाहेरून एक राऊंड मारून जाऊ. चल चल ना.
मला खाऊ.
चल बाबू, रात्रीचे 11 वाजले, चल बाबू, भरपूर वेळ झाला, भरपूर वेळ झाला खाली येऊन. आणि आत्ता वाजलेत रात्रीचे 11, तरी पण गार्डनमध्ये अजून भरपूर जण खेळत आहेत. पण आता बाळाला म्हटलं चल घरी, आणि व्लॉग शूट करणार होतो पण खाली आल्यानंतर विहानकडे खूप लक्ष द्यायला लागतं, त्याच्यामुळं मला व्लॉग शूट करणं पॉसिबलच नाही झालं.
इकडे का बाबा, इकडे
हां चल राऊंड मारून जाऊ,
इकडे का बाबा?
फक्त गाड्या बघ.
हे कोण आहे?
कोण नाही माहिती बाबी मला.
कोण आहे?
चल लवकर, भरपूर दिवसानंतर आम्ही ह्या वेळेला खाली आलोय. विहान गाड्या येतात त्या, नीट चल, तिकडून चल, स्कूटी आली.
क्लास क्लास इकडे, क्लास क्लास इकडे, इकडे क्लास क्लास तिकडे, तिकडे क्लास.
हो हो, तुझा क्लास आहे ना तिकडे. हो विहान मला येऊ दे ना बाळा, बाबू मला येऊ दे ना, भरपूर थंडी आहे आमच्याकडे. विहान कॉर्नरला थांबा, पुढून गाड्या येतात बाळा. गार्डनमध्ये काही विहान खेळलाच नाही व्यवस्थित, सायकलच खेळत होता. आणि छोटी छोटी मुलं पण होती भरपूर, मग त्याच्यामुळे विहानकडे खूप लक्ष द्यायला लागत होतं, कारण आमचं पिल्लू खूप मस्ती करतं खाली आल्यानंतर. रात्री 11 वाजता बघू शकता अशा पद्धतीने सगळीकडे लाईट्स वगैरे पण असतात, त्याच्यामुळे काय वाटत नाही खाली यायला. आता घरी जायचं बाबू. <laughs> हां, तुम्ही जर्किंग घातलंय ना, त्याच्यामुळे ओळखू येईना त्याला. चला.
बाबा.
हो, सिक्युरिटी बाबा आहेत ते.
बाबा.
हां,
बाबा.
चला घरी आता.
बाबा. बाबा.
हो बाबा. बाळा मधून नको घालू विहान. विहान, ए विहान, हा विहान, चल लवकर, चल लवकर, रात्रीचे 11 वाजून गेले, चल लवकर. विहान चल, लिफ्ट आली, चल लवकर.
बाबाची गाडी कुठे?
बाबांची गाडी बाबांनी तिकडे लावली, चल.
कुठं?
तिकडे तिकडे लावली, चल लवकर. हळू. विहान, विहान आता फिरू नको, चल चल आता बास, आता मी चालली, मग तू एकटाच खाली राहशील हा? गेली लिफ्ट आता, गेली लिफ्ट, गेली लिफ्ट.
गुले बाबाची गाडी कुठे? गुले बाबाची गाडी कुठे?
कुणाची?
गुले बाबाची.
सगळं पार्किंग फिरून आला बाबांची गाडी शोधून. नाकात नाही बोटं घालू.
म्हणजे पार्किंग कुठे? आम्ही पार्किंग.
नको नको, आता नको जाऊ, लिफ्ट आली आहे बघ, आपल्याला जायचं घरी आता.
आम्ही पार्किंग कर.
बापरे, नको बाबू, खूप उशीर झाला आता, जाऊ. नाकात बोटं नाही घालू.
त्यांना पार्किंग कुठे होते?
विहान, तुझ्यामुळे ना 2 वेळा लिफ्ट गेली, 2 वेळा लिफ्ट गेली. नाकात बोटं घालू नको, नाही तर मग घरी नेणार नाही मी तुला.
मग काय?
आता लिफ्ट आली आहे, मी चालले.
मग बाबा गुल्ले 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 बाबा गुल्ले
चल चल चल.
बाबा
आवाज हळू, रात्रीचं सगळे झोपलेत, आवाज बंद कर. चल लवकर. सायकल घे ना बाबू.
बाबा कुठे आहे? बाबा कुठे आहे?
आता वाजले 11, 11:15. हँकी देऊ का तुला?
दे ना.
हां देते, चल सायकल आतमध्ये आण.
ए बॉम्बे शिकारी मुझे नहीं आएगा. दरवाजा लावू.
जर्किंग नको काढू, जर नको, थंडी वाजते, राहू दे.
नको.
राहू दे, थंडी वाजते. चल झोपायला जाऊ.
मुंबई से बाहर खिचड़ी मुंबई से बाहर खिचड़ी.
डान्स करून दाखव चल मला.
मला नको बंगडा. मुंबई से मला नको बंगडे, मला नको बंगडे, मला नको.
काय बंगला नको का? डान्स करून दाखव ना मला. कसा डान्स शिकवतो स्कूलमध्ये, दाखव ना.
सिक्युरिटी सारखं घातलंय हाय का?
सिक्युरिटी काकांनी चैन नव्हती लावली जर्किंगची, तर लगेच बोलतोय मी सिक्युरिटी काकांसारखं जर्किंग घातलंय.
थांब, तुझं बोटच कापते आता.
हँडवॉश करू.
Good boy. गेला बाहेरून आल्यावर आता हँडवॉश करायला. आता वाजलेत रात्रीचे 11:15.
तिकडे तिकडे.
आता कसली चिक्की?
तिकडे.
चिक्की नाही ना बाबू, आता कसली चिक्की? नाही आहे चिक्की आपल्याकडं, नाही आहे बाब्या.
हाय.
राईस देऊ का खायला तुला? चिक्की नाही आहे, राईस आहे, देऊ का? चिक्की चिक्की नाही, चिक्की चिक्की
मम्मा काय बाबा?
खाऊ नाही आज. बाबांनी कुठं खाऊ आणलाय? बाबांनी खाऊच आणला नाही आज. बाबा ऑफिसमधून येतील ना तेव्हा तुला खाऊ आणतील. बाबा ऑफिसमधून आले ना मग. विहान खाऊ नाही बरं का. विहान भोकाड्या आलाय तिकडून, पडद्याच्या मागं भोकाड्या आलाय. Shut up. मी चालले आता लाईटी बंद करून झोपायला.
नाही.
आता 11:15 वाजले. आता मला याला झोपी लावायचे आणि याला झोपी लावल्यानंतर विहानच्या बाबांचे कपडे वॉश करायचे आहेत, कारण की आता विहानला उद्या पण सुट्टी आहे स्कूलला, संडे. त्याच्यामुळे उद्या काय दिवसभर मला ह्याला बघून कपडे वॉश करता येणार नाही त्यांचे, आणि त्यांना परवा सकाळीच त्यांचे कपडे पाहिजेत वॉश केलेली. त्याच्यामुळं मला ऑप्शनच नाही आहे आता ह्याला झोपी लावून कपडे धुतल्याशिवाय, कारण की उद्या दिवसभर ती कपडे सुकली पण पाहिजेत आणि उद्या त्याला घ्यायला पण घरी कोण नाही है ना. का रे पिल्ल्या, आता झोपी जा तू. चला आता 11:15 वाजलेत, बघू हा कधी झोपते आणि त्याच्यानंतर मला कधी वेळ मिळतोय मग मी तसं तुमच्यासोबत माझं शेड्यूल शेअर करेलच. चला तर आता बोलते नंतर. फायनली पिल्लूला बऱ्याच वेळानंतर झोपी लावलंय आणि आता मी चालली विहानच्या बाबांची ती कपडे वॉश करायला, कारण की दिवसा जर करायचं म्हटलं तर तो थंड पाण्यात येणार आणि माझं 15 मिनटाचं काम ते काम तर होणारच नाही, पण हाच मस्ती घालणार. त्याच्यामुळे मग आता ते करून घेते. आणि त्यांना जर लगेच नसते कपडे लागले तर मग मी भरपूर म्हणजे माझ्याकडे भरपूर वेळ होता. मंडेला विहान स्कूलला गेल्यानंतर पण मी कपडे वॉश केले असते. त्यांना परवाच कपडे लागतात आहे, त्याच्यामुळं मला ते आत्ताच वॉश करणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल एवढ्या रात्री का, पण त्यांना ते मंडेला सकाळी पाहिजेत, त्याच्यामुळं मग मी आता ते कपडे बाहेर न धुता बाथरूममध्येच धुते, कारण की बाहेर थंडी पण भरपूर आहे. आणि बोलते नंतर, कारण आता रात्रीचे 12 वाजून गेलेले आहेत.
कपडे थोडेच होते, पण ते विहानला बघून झाले नसते वॉश करून, त्याच्यामुळे तो झोपल्यानंतर वॉश करून घेतले, म्हणजे टेन्शनच नाही. आणि आता एवढे कपडे राहिले ते मी नंतर मंडेला वगैरे वॉश करेल.